जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजू लागलं. लगीन घाई उमेदवारांची चालू झाली. वास्तविक प्रत्येक पक्षाचा तो अधिकार असतो, प्रत्येक उमेदवाराचा तो अधिकार असतो. घटनेने तो निवडणूक लढवणे हे घटनेने अधिकार दिलेले आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे सामान्य नागरिकाचा विकास करण्यासाठी मूलभूत प्रश्न घेऊन प्रत्येक उमेदवाराने तो सोडवायचे असतात, यासाठी आपण त्या उमेदवार निवडून द्यायचे असतात. आज शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी आज काही भरण्यात आलेत, काही उद्या भरणार येणार आहे. तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला, काही आघाड्या होणार आहेत का, काही युत्या होणार आहेत का? खरं तर युती आमची झालेली आहे. काही पक्षांबरोबर आमची नैसर्गिक युती पण आहे, ती युतीसुद्धा फॉलो करण्याचे आमच्या हातून प्रयत्न होणार आहे. भाजपबरोबर सुद्धा आमच्या युतीची बोलणी वरिष्ठ आमचे लोक करतायत. साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलेले आहे, आपल्याला नैसर्गिक युतीबरोबरच जायचं आहे.
ज्या उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींचं नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं असेल त्यांना विनंती की त्यांनी तहसील कार्यालय सोडायचं आहे.
तर त्या
या ठिकाणी कुणीही गर्दी करू नये, कृपया सर्वांनी याची नोंद घ्या. धन्यवाद.
त्या हिशोबाने आम्ही त्या प्रकारचे नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. उद्या काही नामनिर्देशन पत्र आमच्या पक्षाच्या वतीनं राहिलेल्या जागा पूर्ण भरल्या जातील याची मी तुम्हाला माहिती देतो.
म्हणजे राष्ट्रवादी समोर एक आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे एकंदर तिन्ही चार पक्ष आहेत.
हे पहा, शिवसेनेला आव्हान पेलवायची सवय आहे, कारण का शिवसैनिक म्हणजे हा मर्द आहे आणि ही लढाई मावळ्यांनीच लढायची असते. छत्रपती शिवरायांपासून आपण पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून तर आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब एकटे लढतात हो, त्यांचीच शिकवण आम्हाला एकटे लढण्याची. आम्ही एकटे लढणार आणि आम्ही जिंकणार. मंचरचा कौल तुम्ही पाहिलाय, सर्वसामान्य फाटके कार्यकर्त्यांनी मैदान गाजवलंय. ते तर जिल्हा परिषद तर आमच्या दृष्टीने सोपी आहे.
राज्यात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे पक्षामध्ये घमासान चालू आहे. आता नगरपंच महानगरपालिका निवडणुकीत पाहिले, परंतु इथं काही तर आगळं वेगळं चित्र दिसतंय. काय बोलायला याबाबत?
आता चित्र तर अजून कुठं मला तर दिसायलाच नाही पाहिला.
पण तुम्ही तर म्हणले नैसर्गिक युती आहे किंवा चालले,
भाजपाची आमची नैसर्गिक युती हो,
म्हणजे उद्धव ठाकरेंशी नाही होणार असं म्हटलं तरी चालेल?
अहो ते वेगवेगळे झालेलो, त्यामुळं ते
नाही नाही, म म्हणजे निवडणुकीच्या आता उद्या फॉर्म भरणार आहेत, तर त्या पद्धतीने आता काही ठिकाणी जागा सोडल्यात, काही ठिकाणी तुम्ही भरल्यात, मग एकंदर असं वाटतं का ही वेगळीच युती होती राज्यामध्ये?
असं असं तुम्हाला वाटतंय सोडल्यात, आम्ही फुल बिल भरणार आहोत.
म्हणजे तशी काय म्हणजे युती नाही असं म्हटलं तरी चालेल.
आता तू आता मी तेच सांगितलं, मला उद्या भरून देऊ द्या, मग कळेल तुम्हाला. फॉर्म तर भरू द्या, आमचे शिलेदार अजून मागं फॉर्मची तयारी चालू आहे. कमी या कालावधीमध्ये हा प्रकार इलेक्शन लागलेले आहे. प्रत्येकाला पेपरची अतिशय किचकट प्रक्रिया आहे शासनाची. आमच्या पेठ घोडेगाव जिल्हा परिषदबाबत सांगायचं झालं तर पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गट हा सातत्यानं शिवसेनेचा बालेकिल्ले राहिलेला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा आम्ही पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा ध्वज हा मोठ्या तहाटमानेने फडकेल. शिंदे साहेबांना आम्ही चांगल्या प्रकारचं गिफ्ट या मतदारसंघातनं देणार आहोत. वास्तविक पंचायत समिती घोडेगावच्या जागेसाठी तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, या तालुक्याचे शिल्पकार ज्यांनी आंबेगाव तालुक्यामध्ये रचनात्मक विकास करत असताना आपल्या स्वतःचं आयुष्य या आंबेगाव तालुक्यासाठी वेचलेलं आहे. मग आमदारकीपासून तर भीमाशंकर कारखाना असेल, अनेक सोसायटी असतील, अनेक मार्केट कमिटी असेल, दूध संघ असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये बिडी अण्णा काळे यांचं योगदान राहिलेलं आहे. आणि बिडी अण्णा काळे यांचे नातू कपिल दिलीपभाऊ काळे हे आमच्या धनुष्यबाणामध्ये आलात, त्यांचं आम्ही स्वागत केले. परंतु धनुष्यबाण पेलवण्याची सुद्धा ताकद लागती, ते ते पेलवतील. कोणी किती मुळं कसलाही उमेदवार असू द्या, ते लोळवल्याशिवाय राहणार.